नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकरे सर, सहशिक्षक, ज्ञानदीप कोचिंग क्लासेस निलंगा. आज आपण मराठी ग्रामर या विषयावर आधारित आपण प्रश्न पाहणार आहोत, जे की आपण हा घटक शिकवलेला आहे, तरी आपण आमच्या विद्यार्थ्याच्या मार्फत या घटा घटकावर आधारित असणारे प्रश्न पाहणार आहोत. तर कुठल्या प्रकारचे प्रश्न आहेत आणि कुठला घटक आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मराठी व्याकरण म्हणजे काय आणि मराठी व्याकरणामध्ये व्याकरण म्हणजे काय, त्याचबरोबर मूळ अक्षरे कोणती आहेत, त्याचबरोबर भाषेचे मूलभूत घटक कोणते आहेत, त्याची सविस्तर त्यावर आधारित प्रश्न आपण विद्यार्थ्याच्या मार्फत जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर वर्णाचे प्रकार किती आहेत आणि त्यावर आधारित प्रश्न पण आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर स्वराचे प्रकार किती आहेत आणि ती कोणती आहेत आणि त्यावर आधारित प्रश्न आपण या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्याच्या मार्फत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग व्याकरण कशास म्हणतात?
भाषेचे व्यवहार ज्या नियमांनी ठरवले जातात ते नियम स्पष्ट करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात.
Very good. Yashwant, व्याकरण कशास म्हणतात?
भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला किंवा भाषा शुद्ध करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात.
Very good. Janhvi, मूळ अक्षरे किती? कोणती?
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा क ख ग घ न च छ ज झ त्र ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ.
रोहिणी, भाषेचे मूलभूत घटक किती?
चार.
कोणकोणती?
वर्ण, अक्षर, शब्द, वाक्य.
Very good. वर्ण कशास म्हणतात?
मुखावाटे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनीला वर्ण असे म्हणतात.
Very good. अक्षर कशास म्हणतात?
आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला अक्षर असे म्हणतात.
Very good. शब्द कशास म्हणतात?
अर्थपूर्ण अक्षर समूहास शब्द असे म्हणतात.
Very good. वाक्य कशास म्हणतात?
अर्थपूर्ण शब्दसमूहास वाक्य असे म्हणतात.
Very good. वर्णाचे प्रकार किती?
तीन.
कोणकोणती?
स्वर, स्वरादी, व्यंजन.
Very good. स्वर कशास म्हणतात?
ज्या वर्णांचा उच्चार सहज व स्वतंत्रपणे स्वतंत्रपणे होतो त्यास स्वर असे म्हणतात.
उदाहरणार्थ
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ आ ऋ लु.
औ. Very good. स्वरादी कशास म्हणतात?
ज्या वर्णाचा उच्चार करण्यासाठी स्वराचे सहाय्य घ्यावे लागते त्यास स्वरादी असे म्हणतात.
उदाहरणार्थ
अम.
निसर्ग, विसर्ग, अनुस्वार, आहा, विसर्ग.
Very good. व्यंजन कशास म्हणतात?
ज्या वर्णाचा उच्चार पूर्ण करण्यासाठी अ या स्वराचे सहाय्य घ्यावे लागते त्यास व्यंजन असे म्हणतात.
उदाहरणार्थ?
क ख ग घ न, च छ ज झ त्र, ट ठ ड ढ न, त थ ध ध न, प फ ब भ म, य र ल व श, श ष ह ळ.
Very good. स्वराचे प्रकार किती?
पाच.
कोण कोणते?
ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर, विजातीय स्वर.
Very good. ऱ्हस्व स्वर कशास म्हणतात?
ज्या स्वराचा उच्चार आखूड होतो त्यास ऱ्हस्व स्वर असे म्हणतात.
उदाहरणार्थ?
पहिलं अ, पहिलं ई, पहिलं उ.
Very good. दीर्घ स्वर कशास म्हणतात?
ज्या स्वराचा उच्चार लांबट होतो त्यास दीर्घ स्वर असे म्हणतात.
Very good. उदाहरणार्थ?
उदाहरण दुसरा आ, दुसरा ई, दुसरा उ.
संयुक्त स्वर कशास म्हणतात?
दोन स्वर एकत्रित येऊन तयार होणाऱ्या स्वराला संयुक्त स्वर असे म्हणतात.
उदाहरणार्थ?
ए I.
सजातीय स्वर कशास म्हणतात?
एकच उच्चारस्थानावर निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर असे म्हणतात.
उदाहरणार्थ?
पहिलं ई, दुसरं ई, पहिलं उ, दुसरं उ.
Very good. Vedanta, विजातीय स्वर कशास म्हणतात?
भिन्न उच्चार स्थानावरून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ पहिलं अ, पहिलं ई, दुसरं आ, दुसरी ई.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ आणि दर्जेदार प्रकारची व्याकरणाबद्दलची माहिती पाहिजे असेल तर आमच्या क्लासेसला तुम्ही प्रत्यक्षात येऊन ॲडमिशन घेऊन या ठिकाणी नवोदय सैनिकी स्कूल आणि इतर शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकता. त्याचबरोबर आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.